ही बघा. नमस्ते मित्रांनो, आमच्या शेतातील सुंदर केळीचे झाड, कच्ची आणि पिकलेली दोन्ही केळी झाडावर किती छान दिसते ना. आणि केळीचं शेत पाहून मला एवढं आश्चर्य वाटलं की किती छान एवढा भार ते झाड सहन करते आहे. आणि ही पिकलेली केळी बघा, नॅचरल, कोई केमिकल नाही, काही नाही. छान आम्ही केळी आणलेले आहे. आता एवढ्या केळ्यांचं काय करायचं? तर निसर्गाचं असं अप्रतिम वरदान आपल्याला रोज काहीतरी नवीन शिकवतं. तर आज या ताज्या केळापासून आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि चविष्ट रेसिपी, घरगुती केळीचे चिप्स. ही चिप्स बाहेर जसे मिळतात तसेच कुरकुरीत आणि पूर्णपणे केमिकल फ्री आणि हेल्दी आहेत. सर्वात आधी आपण केळी सोलून घेते आहे. आधी धुवून घ्यायची आणि केळी लगेच पाण्यात टाकायचे, कारण ते काळे पडतात, हातसुद्धा काळे होतात. आणि त्याचे बारीक काप करायचे की खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही. आधी मी सगळे केळी हे सोलून घेते आहे आणि थोडा वेळ पण लागतो आहे. आणि एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि डायरेक्ट आपण चिप्स पाडायचे आहे. तुम्ही आधी पण बनवून चिप्स बनवू शकता, मी डायरेक्टच टाकते कारण एकमेकाला चिपकत नाही. आणि सोनेरी रंगाचे होईपर्यंत, कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि एका वेळेस आपण भरपूर चिप्स टाकू शकतो आहे. तुम्हाला जर जाड पाहिजे, लांब पाहिजे असेल, आपण जसे आपल्याला आकाराचे करायचे आहे आपण तसे तळू शकतो. आणि तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला जर थोडंसं याला कलर द्यायचा आहे एकदम बाजारातल्यासारखं, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मिठाचं पाणी बनवून ठेवायचं आणि प्रत्येक तळताना एक एक छोटा छोटा चम्मच टाकत जायचा आहे. त्यांनी छान कलर पण येतो आणि आपल्याला एक्स्ट्रा मीठ पण टाकायची गरज नाही आहे. बघू शकता मी तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झालेला, मी हळदीचं पाणी थोडंसं टाकलेलं आहे, मीठ आणि हळदीचं, आणि कलर बघा किती सुरेख आलेला आहे, एकदम मार्केटसारखं. आणि मुलांना हे घरचे केळीचे चिप्स खूप आवडतात. बाजारात हे चिप्स महागही मिळतात, पण घरचे बनवलेले आरोग्यदायी आणि उत्तम चवीचे असतात. मग अशा हेल्दी स्नॅक्सने आपल्या मुलाची तब्येत आणि आनंद दोन्हीही टिकवता येते. ही होती माझी घरगुती रेसिपी कच्च्या केळीचे कुरकुरीत चिप्स. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मी थोड्याशा केळ्याचे चिप्स बनवलेले आहे आणि किती जास्त झालेले आहे आणि बघा किती कुरकुरीत आणि क्रंची झालेले आहे. याला आपण जास्त बाहेर नाही ठेवायचं, कारण बाहेर हवा लागल्याने थोडेसे चांबट होतं, तर लगेच आपल्याला मसाला टाकायचा, छान मॅजिक मसाला मिळतो तो टाकायचा आणि आणि छान हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे.
आणि हे कुरकुरीत चिप्स पुष्कळ दिवस राहतं, पण मुलं एक दिवस पण ठेवत नाही, एवढे छान लागतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.